आता हे भूमिपूजन झालं. आता पायाभरणीचं तुम्हाला पुन्हा एक नारळ एका कपड्यात गुंडाळून देतो. हे नारळ, आता हे नारळ याच्याबरोबर एक एक रुपयाचे तुकडे 4 राहते. आता ते एक एक रुपयाचे तुकडे आपण जे करतो ते ठोकळे वेगळे आणि हे ठोकळे वेगळे. हे लहान लहान ठोकळे राहते, बारीक बारीक ठोकळे.
चार डवानी.
हां, म्हणजे बाई हे 4 ठोकळे. आता हे 4 एक एक रुपयाचे ठोकळे
कसे दाखव.
कसे पण नवीन म्हणले.
दाखव इकडे. हो, कॅमेरा पुढे घे, कॅमेरा पुढे घे.
इकडं कर जरा.
आणि पूजाच्या टायमाला मात्र हा ठोकळा राहतो, हा कांसाचा ठोकळा पूजाच्या टायमाला हा कांसाचा ठोकळा राहतो.
इकडं कर ना. नाही का?
आणि हे जे एक एक रुपयाचे ठोकळे हे पायाभरणीसाठी, म्हणजे हे आम्ही तुम्हाला चारही ठोकळे देतो.
थांब
आता याच्यातून पाया बघा दादा काट्याला अंगावरती पाहिले, इतकी जबरदस्त शक्ती याच्यामध्ये. मग हे आपण कधी कधी द्राक्षाच्या बागाची लागवड करताना सुद्धा जे चारही कोपऱ्याचे 4 अँगल रवतो ना आपण, त्या चारही कोपऱ्याच्या 4 अँगलच्या खाली सुद्धा ही ठोकळे आपण ठेवतो अँगल रवताना. म्हणजे ईशान्य अग्नी निवृत्ती वायव्य. घराचं काम करताना सुद्धा चारही कोपऱ्यामध्ये 4 ठोकळे. आणि हे जे एक नारळ आहे, हे नारळ पुन्हा हा जो निवृत्त कोपरा आहे पश्चिम आणि दक्षिणच्या मध्ये, हा लक्ष्मीचा कोपरा आहे. मग आता इथे जेव्हा आपण मुहूर्त देतो ना त्या टायमाला त्या मुहूर्तावरती कोणाची योगायोग चांगली आहे. आता समजा रविवार गुरुवार राहू पूर्वेला राहतो, सोमवार शुक्रवार दक्षिणेला राहतो, मंगळवार बुधवार मंगळवारी पश्चिमेला आणि बुधवार आणि शनिवार उत्तरेला राहतो. राहू हा मात्र एक तर आपल्या डाव्या बाजूकडून नाही तर पाठीमागं आला पाहिजे, अशाच पद्धतीने मात्र बसायचं. मग आता सुरुवात आपल्याला कुठून करायची आहे, या कोपऱ्यातून करायची पायाभरणीची. मग तिथं आपल्याला नागवेलीचे पानं असेल किंवा नागवेलीचे नसेल तर आंब्याचे पानं असेल, हे आपल्याला 5 पानं घ्यायची. ते बी तुटेल फुटेल नाही, सडेल सुडेल नाही, किडाकुडा लागलेला नाही, 5 पानं घ्यायची. मग आता पहिलं तिथं आपण जिथं पाया खोदला, पूर्ण पाया खोदून झाल्यानंतर खाली आपलं पुटिंगाची जाळी बिळी म्हणा का पाया बिया भरतो ना त्यासाठी, मग तिथं आता जिकडं राहू आहे तिकडं आपली पाट आली पाहिजे, नाही तर डावा हात आला पाहिजे. पण त्याच्यातही मेष धनु आणि सिंह या राशीच्या लोकांना रविवार गुरुवार अशुभी यांनाही मात्र रविवारी गुरुवारी हे भूमिपूजन करता येत नाही, पायभरणीचं paya bharani करता येत नाही. म्हणून कोणाचे योगायोग चांगले, तुम्ही आम्हाला 2 शब्द विचारले बा आता कोणाच्या हाताने पूजन करायचं का, तुम्ही कदाचित मात्र मुहूर्त काढून दिले. आता लागवडीचे मुहूर्त राहते, परंतु लागवडीचे मुहूर्त असून सुद्धा नेमकं ज्या दिवशी लागवडीचं मुहूर्त आहे त्या दिवशी कोणाचे योगायोग चांगले, कोणाच्या हाताने पूजा करायची. लागवडीचं मुहूर्त असताना रविवार गुरुवार याच दिवशी मुहूर्त आणि याच दिवशी जर समजा मेष धनु आणि सिंह या राशीच्या व्यक्तीने पूर्वेकडे तोंड करून जर केलं तर लाखाचे 12,000 होणार आहे.
लाखाचे 12,000 होणार. मग तुम्ही म्हणणार तुम्ही सांगितलं मुहूर्तावरतीच केलं का मग उळं जळून गेलं? ही गोष्ट मात्र आहे. कांदे का म्हणून जळून गेले त्याला कारणीभूत आहे. नुसते मुहूर्त काढून दिले तरी त्या दिवशी तुम्ही त्या 10 का 5 का 2 मुहूर्तामध्ये कोणत्या दिवशी तुम्ही मुहूर्त करणार आहे त्या दिवशी तुम्ही आम्हाला शब्दावर पुन्हा विचारा का त्या दिवशी कोणाच्या हाताने पूजा करायची आणि कोणत्या दिशेकडे तोंड करून पूजा करायची, हे विचारणं सुद्धा गरजेचं आहे. मग आता इथं दोन म्हणजे पहिल्यासारखंच आपण हातावरती पाणी घेतलं, हातावरती पाणी घेऊन ओम जनार्दन ओम स्वामी चरण म्हणून ते पाणी आपण तिथं सोडलं. तिथं हळदी कुंकू वगैरे व्हायचे, तांदूळ बिंदू व्हायचे, फुलं हळदी कुंकात बुडून ठेवायची. त्यानंतर आपण उजव्या बाजूकडून कापूरवडी लावायची, पण त्याच्या अगोदर एक पान पाण्यात बुडून त्या पानाचं दीट आपल्याकडे करून ठेवायचं. तिथंही मात्र हळदी कुंकाचं बोट लावून त्याच्यावरती हा 1 रुपयाचा ठोकळा मात्र असाच छापावर करून ठेवायचा. पहिल्या सुरुवातीला आपण केलं ना त्या टायमाला याचं या पूजेचं भूमिपूजनचं आणि पायाभरणीचं कंप्लीट 4-5 दिवसाचं का 8 दिवसाचं अंतर पाहिजे मध्ये, कारण की आज भूमिपूजन केलं म्हणून त्या दिवसापासून पाया सुरू करायला लागला तर मग तिथून मटेरियल आणणं, सगळी तयारी करणं, पाया खोदून झाल्यानंतर नंतर पायाभरणीचं मुहूर्त राहत असतं. मग असा छापा वर करून अशा पद्धतीने हे कंसाचा, हा कंसाचा रुपया आपण वरच्या पद्धतीनं ठेवला की त्याच्यावरती पाण्यात बुडून सुपारी ठेवायची, हळद कुंकू वगैरे व्हायचं पाण्यात, म्हणजे ते हळदी कुंकात बुडून फुलं टाकायची. त्यानंतर गुळ शेंगदाण्याचा प्रसाद ठेवायचा, उजव्या बाजूकडून कापूरवडी लावायची फुलाच्या चुरगाळ्यावरती. असं आपण केलं. आता इथं फक्त 2 जणांनी पूजा करायची, म्हणजे पूजा करणार तो वेगळा आणि पुन्हा 2 जणांनी पूजा करायची. म्हणून मात्र अशा 2 जणांनी पूजा केली तर देवदर्शन वगैरे करून आणि ते पान जसलं तसं उचलून भांड्यात घ्यायचं. आणि मग आम्ही दिलेला या 4 1 रुपयाच्या ठोकळ्यामधून एक ठोकळा त्या पानावरती ठेवायचं, कोणतं दुसरं पान ठेवायचं आता त्या पानावरती ठेवायचा. तिथंही मात्र हळदी कुंकू वगैरे व्हायचे आणि त्याच्यावरती ती सुपारी जी भांड्यातली ती सुपारी पुन्हा पाण्यात बुडून त्याच्यावर ठेवायची आणि मग त्याच्यावरती हळद कुंकू तांदूळ वगैरे व्हायचे, गुळ शेंगदाण्याचं नैवेद्य ठेवायचा आणि त्याच्यातून पुन्हा हळदी कुंकूमध्ये फुल बुडून आणि तिथं ठेवायचं. तिथं एक कापूरवडी लावायची. आता पहिली कापूरवडी लावली ती जळून गेली असेल, आता दुसरी कापूरवडी लावायची पुन्हा. आणि मग तिथं या पद्धतीनं पूजन केलं, देवदर्शन करून. आता ही जी सुपारीचं पूजन केलं, हे सुपारीचं पूजन करताना ही सुपारी दक्षिणेकडून राहिली पाहिजे, नारळ आतमधून आलं पाहिजे. हे अशा पद्धतीनं सुपारी इथं आली पाहिजे, अशा पद्धतीनं हे नारळ आतमध्ये आलं पाहिजे क्रॉसमध्ये.
क्रॉसमध्ये ते. मग आता इथंही असं केलं की दर्शन करून फक्त ती सुपारी उचलून घ्यायची, नारळ तर असा हात ठेवून लगेच तिथं मात्र पाटी दोन पाटी माल टाकून घ्यायचा नारळ बुजीपर्यंत, पाटी दोन पाट्या माल टाकून घ्यायचं, ते फक्त सुपारी उचलून घ्यायची, भांड्यातल्या आसनावर ठेवायची. आता तिकडून वायू कोपऱ्याकडे यायचं, तिथं पण राहू कोणत्या दिशेकडे ते पाहून डावा हात किंवा पाठ राहूकडे आली पाहिजे अशा पद्धतीनं वायू कोपऱ्यात तिथं. आता तिथं जी भांड्यातलं आसन आहे सुपारीचं ना ती उचलायच नाही, तिथं फक्त आपल्याला जो 1 रुपयाचा ठोकळा ठेवायचा ना हाच 1 रुपयाचा ठोकळा तिथं पान आपल्यावरती बघून फक्त हे करायचं का 3 वेळेस हातावरती पाणी घेऊन आणि अशा पद्धतीनं ओम जनार्दन ओम संसार 3 वेळेस पाणी सोडायचं, हळद कुंकू व्हायचे आणि फुलांचा चोरगळा हळदी कुंकात बुडून तिथं ठेवायचा आणि मग एक पान बुडून आपल्याकडं देठ करून तिथं ठेवायचं, फक्त राहू पाहायचा. आणि मग त्या पानावरती 1 रुपयाचा ठोकळा ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून त्याच्यावरती सुपारी ठेवून सुपारीला हळदी कुंकू वाहून गोशांतांचा प्रसादन कापुरडी लावायची. आणि अशा पद्धतीनं तिथंही मात्र आपण 2 जणांनी पूजा केली तर ठीक, नाही तर मग काही गरज नाही, आपणच पूजा करून घ्यायची आणि चटकन पटकन लगेच पाठीभर माल आणायचं, सुपारी उचलून घ्यायची, पाठीभर माल टाकून द्यायचं. आता तिकडून इकडं जायचं ईशान्य कोपऱ्यात, ईशान्य कोपऱ्यातही 3 वेळेस हातावरती पाणी घेऊन सोडायचं, हळद कुंकू व्हायचे, फुलांचा चुरगळा करून मात्र हळदी कुंकू टाकायचं, त्याच्यावरती पान ठेवायचं. पान कोणतं आपल्या जे पान ठेवायचं ते, रुपया कोणता जो आपला रुपया ठेवायचा तो त्याच्यावरती ती सुपारी. म्हणजे निवृत्त कोपऱ्यातच फक्त आपल्याला पूजा करून ते आसन उचलून ठेवायचं, ते आसन पुन्हा बदलायचं नाही, मग ते पानावरती ते ठेवायचं. आता तिथंही अशा पद्धतीनं हळदी कुंकू वाहून पूजा करून फुलं बी हळदी कुंकात बुडून गुळ सांगतांचं प्रसाद ठेवून कापूरवडी लावून बस थोडंसं चिंतन करून लगेच सुपारी उचलून घ्यायची, दर्शन करून आणि पाठीवर माल टाकून द्यायचं. आता तिकडून ही दिशा किती जवळ आहे या दिशेकडे, या दिशेकडे नाही यायचं आता. आता त्या दिशेकडून पुन्हा वायूकडे यायचं, वायूकडून पुन्हा निवृत्तीकडे यायचं, निवृत्तीकडून तिकडे जायचं. हां, म्हणजे कामाची सुरुवात करताना सुद्धा निवृत्तीकडून सुरुवात करायची, निवृत्त आग्नेय ईशान्य, पुन्हा निवृत्त वायव्य ईशान्य, असंच काम मिळत राहायचं. म्हणजे ती बागाची बी सुरुवात असो नाही तर कामाची असो, याला म्हणते मात्र paya bharani, याला म्हणते paya bharani. मग आता इथंही एक एक जर समजा हे शेताच्या ईशान्य कोपऱ्यात जर असं पूजा केली ना तुम्हाला त्या शेतामध्ये भरभरून उत्पन्न मिळेल, कुठल्याही प्रकारची दोषबाधा असते नष्ट. आता एक अनुभव सांगतो, सेवेला पूर्ण देतो. इकडं आपल्या दिंडोरी तालुक्यामध्ये एकदा आता इथं आम्ही एक दिवस बसलो होतो, ती गोष्ट तुम्हाला माहिती आहे ना, तेच पाहून आपल्या हे आपले वडनेर भैरवचे नाही ते दादा, काय नाव त्यांचं, दोघं जण येते पहा, एक उत्साह तळण मानाचे काय नाव त्यांचं, त्यांनी भूमिपूजन केलं होतं पहा, आपल्याकडे नारळ दिले होते.
दोघं जण जोडी होती शेलार का काहीतरी, म्हणजे वडनेर भैरवला जातानाच मात्र ह्या रस्त्याच्या कडाला त्यांचं क्षेत्र आहे पहा. आम्ही आतामध्ये गेलो होतो ना आपण त्यांच्या तिकडं ते प्रिंटिंग प्रेसवाल्याचं तिकडं, त्याच्यामुळे आमची गाडी रस्त्यातच अडवली त्यांनी, तिकडं आले होते रस्त्याला कळून. हां ते
बाबाजी, ते भूमिपूजन मध्ये कपडा.
ऐका ना, मग ऐका ना, ऐका ना, मग ते सांगतो ना. मग त्यांनी इथं आले, इथं आल्यानंतर सहज बोलत होते ते. आता त्यांचे त्यांचे नातेवाईक भेटले म्हणून मात्र बोलत होते ते का बाग तोडून टाकायचा द्राक्षाचा बाग. मग आम्ही काय म्हणलो, मग त्यांचं होऊ दिलं. मग आम्ही सहज सगळी चर्चा झाल्यानंतर म्हणलं का हो तुम्ही म्हणले बाग तोडून टाकायचा का, म्हणून बाग तोडून टाकायचा? ते म्हणले आज 8 वर्ष झाली बागाला, परंतु कवडीचा असं अजिबात नाही, कर्ज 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 कर्जाचे, उत्पन्नाला अजिबात नाही. मग त्या दिवशी आम्ही त्यांना सांगितलं, म्हणलं फक्त असं भूमिपूजन करून पहा काय अनुभव येतो. आता त्याच्यातले अनुभव तुम्हाला पण आले, बरोबर आहे का नाही? आम्ही त्याच दादांनी आम्ही मनमाडला जात असताना मनमाडला एक बंगल्याचं भूमिपूजन करत होतं, ती रेकॉर्डिंग करून घेतली, सिटिंग काढून घेतली आणि त्याच पद्धतीने भूमिपूजन केलं. त्याच दिवशी भूमिपूजन केलं. त्यांना विचारा, ते म्हणे कधीच माझ्या आयुष्यात कधी असं वाटलं नाही की कर्ज मिटेल म्हणून. वडनेर भैरवची कर्ज मिटून गेलं. त्या दिवशी मग काय झालं, आम्ही यासच भूमिपूजन करायला दिंडोरीच्या पुढं त्या दादांकडे जायचं होतं, तर आम्हाला त्या दिवशी 3 ते 4 भूमिपूजन होते. आणि सूर्यदेव मावळल्यानंतर जसं झाडाचं पान फुल तोडता येत नाही, तसं सूर्यदेव मावळल्यानंतर भूमिपूजन करता येत नाही, हे भूमिपूजन करता येत नाही. पण आम्ही सगळं भूमिपूजन करता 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 आम्हाला तिथं टाईम लागला. टाईम लागला तर आम्ही गेलो तिथं रात्री 9 वाजता. रात्री 9 वाजता गेलो, पण ते आम्हाला पाहिलं पाहिलं काय म्हणले, बाबाजी बरे झाले तुम्ही या टायमाला आले म्हणे, कारण की हे बाकीचे आजूबाजूचे बांधभावी ना ते पाहतच होते म्हणे, तर बाबा आणणार आहे मग बाबा काय करणार आहे ना असं तसं, तरी मात्र काही होतेच तिथं. मग आम्हाला काय सांगितलं, असं सांगितलं, म्हणलं भाऊ आम्हाला पहिलं आंघोळ करायची, आता आंघोळ नाही, आम्हाला तेच भूमिपूजन करायचं तर पहिलं, पण मग आम्हाला आंघोळ करायची असं म्हणलं. बादली घेतली आम्ही, म्हणलं तुमच्या 2 जणांना जर माहिती असेल विहीर विहीर तर चला म्हणलं आमच्याबरोबर, बाकीच्यांना इकडं बसू द्या. त्यांना घेऊन गेलं आणि आम्ही आणि त्यांच्याबरोबर ते त्यांचे 2 माणसं त्यांना घेऊन गेलं, ते भूमिपूजन केलं. रात्री भूमिपूजन केलं, रात्री जातो आम्ही 9 वाजता पोहोचलो, 9:30 10 वाजता भूमिपूजन केलं आम्ही. ते भूमिपूजन केलं त्याच वर्षी ते म्हणले आयुष्यात वाटत नव्हतं का बा कर्ज फिटल म्हणून, यावर्षी 1 रुपयासुद्धा कर्ज राहिलं नाही आमचं. आता नाही. म्हणजे हे भूमिपूजन केलं का तुमच्या शेताच्या दक्षिणेकडं आणि पश्चिमेकडे जेवढं क्षेत्र राहील ना तेवढं क्षेत्राचं संरक्षण होत असतं. म्हणून हे भूमिपूजन केल्यापासून तर पूर्वेकडे फक्त 9 इंच जागा वाढावं लागते पायाभरणीला, आणि उत्तरेकडं 1.25 फूट आणि इकडं दक्षिणेकडं पश्चिमेकडं तुम्हाला पाहिजे तेवढं क्षेत्र वाढवता येतं. आणि शेतीच्या ईशान्य कोपऱ्यात पूजा केलं, दक्षिणेकडचं आणि पश्चिमेकडचं जेवढं क्षेत्र आहे तेवढं संरक्षण होईल. याच्यामध्ये पुन्हा एक आहे, आपण आपल्या घराच्या दक्षिणेकडं म्हणजे उत्तरेकडं पूर्वेकडं घराला घर खेटून बांधू शकतो, प्लाट विक्री देऊ शकतो, आपण भाड्यानं देऊ शकतो, घर विक्री करू शकतो, शेती विक्री करू शकतो आपण. उत्तरेकडची दक्षिणेकडची नाही, दक्षिणेकडची पश्चिमेकडची, परंतु उत्तरेकडचं आणि पूर्वेकडचं क्षेत्र आपल्यासाठी ठेवायचं, घर आपल्यासाठी ठेवायचं, प्लाट आपल्यासाठी ठेवायचं, शेती आपल्यासाठी ठेवायची. पूर्वेकडची उत्तरेकडची घर भाड्यानं द्यायचं नाही, शेती भाड्यानं द्यायची नाही, शेती वाट्यानं द्यायची नाही, प्लॉट पण भाड्यानं द्यायचं नाही. आणि पण इथं शास्त्र एक आहे, पुन्हा तुम्हाला जर दक्षिणेकडून घर बांधायचं असलं ना, घराची उंची मोजावं लागेल आणि उंचीच्या डबल अंतर सोडावं लागेल, तेव्हा लाभदायक होईल. म्हणजे आता 10 फूट उंची असले तर 20 फूट अंतर सोडावं लागेल. आणि पश्चिमेकडे बांधायचं असलं तरी तुम्हाला घराच्या उंचीच्या डबल अंतर सोडावं लागेल. पण उत्तरेकडून पूर्वेकडून जर घर बांधायचं असलं ना, डायरेक्ट घराला घर टच करून बांधा तर लाभदायक होईल. म्हणून अशा पद्धतीने आता तुम्हाला जे सांगितलं पहिल्या सुरुवातीला जो कपडा दिला तो, आणि आता पायाभरणीचा जो कपडा आहे ते कपडे दोन्ही समोर ठेवायचे. आता इथं मात्र ते दोन्ही कपडे समोर ठेवायचे. जो पायाभरणीचा कपडा आहे त्याच्यात ईशान्य म्हणजे ईशान्य पायाभरणीचं ईशान्य पूर्व आणि उत्तरमध्ये ईशान्य भूमिपूजन म्हणून असं नाव लिहून ठेवायचं. आणि पायाभरणीचा जो येतं पश्चिम आणि दक्षिण निवृत्त कोपरा लक्ष्मीचा असं म्हणून पायाभरणी म्हणून नाव लिहून ठेवायचं. आता इथं आहे तुमचं जर घर बांधणं झालं, मध्ये मध्ये ना गाडी चढायला लागली, गिअर कोणता टाकायचं ड्रायव्हरला माहिती, आम्हाला नाही माहिती, पण नेमकं गाडी चढायला लागली धक्का द्यायचं माहिती. आता तिथं म्हणले बा आता ते फरची राहिली, खिडक्या राहिल्या, दरवाजा राहिला, प्लास्टर राहिलं, मग आता इकडचे लोक पाहते, इकडचे पाहते, इकडे पाठीमागच्या भीतीला कोण पाहते असं म्हणून तुम्ही म्हणले आता कणी कळस मारतून घरात राहतात, तुमचं आयुष्य काढायला लागून जाईल, पण फरची होणार नाही, हां, खिडक्या होणार नाही, दरवाजा होणार नाही, प्लास्टर पण होणार नाही. म्हणून मात्र त्या ठिकाणी आपण पूर्णाची पूर्ण करून घ्यायचं. तर एखाद्या व्यक्ती 50 100 100 चक्र मारले आणि व्याजानं पैसे मागितले तरी व्याजानं पैसे दिले नाही तुम्हाला. परंतु असं जर तुम्ही म्हणले महाराज आता व्याजाने पैसे लोक देईना, आता का नाही कळस मांडून घेतो, जातो घरात राहायला, फरशी दरवाजा आणि खिडक्या नंतर पाहतो आता. पण आम्ही सांगतो ना त्यावरती तुमचं किती कर्ज होऊ द्या, किती लाखांना कर्ज होऊ द्या, नाही कर्ज फिटलं आणि त्याला जबाबदार आम्ही. मग तुम्हाला सांगतो का तो भूमिपूजनचा जो कपडा आहे त्या कपड्यामध्ये तांदूळ टाका, थोडीशी दक्षिणा टाका त्याच्यामध्ये, आणि पुन्हा इकडचा जो कपडा याच्यामध्ये पण थोडेसे तांदूळ टाकून दक्षिणा टाकून तो कपडा गुंडळून आणि त्या कपड्यामध्ये कपडा ठेवा तो, आणि दोन्ही कपडे गुंडळून आमच्याकडे द्या. आम्ही तिच्याला पूजन करत असतो. त्याचं पूजन केलं ना एखाद्या व्यक्ती तुम्ही 100 चक्र मारले तरी तुम्हाला पैसे दिले नाही त्यांनी, परंतु हे जर कपड्याचा विधी केला तो व्यक्ती तुमच्या घरी पैसे घेऊन येईल, तो म्हणून तुमच्याकडे येईल तवा द्या, तुमचं घराचं काम करून घ्या.
साधारण साधारण म्हणजे या असे चमत्कारिक अनुभव याच्यातले, म्हणून मात्र ते कपडे सांभाळून ठेवायचे. आम्ही सांगतो ना, हे कधी कधी काही गोष्टी काढतात माहिती आहे का, तुम्ही घर बांधिते पण घराला कलर न देताना घरात राहायला जाते, त्या घरात मात्र शमशान भूमीसारखं येते घर. का मात्र कोरा कोरा कपडा कवा कोणाच्या अंगावर टाकी कोरा कोरा कपडा अंतविदेश टांगावर. म्हणून घर जर कोरं कोरं राहिले, त्याला कलर न देताना घरात राहिले गेले ना, तुम्हाला अजिबात सुखशांती मिळणार. तुम्ही काशीचे बामण आणून सुखशांती आसू आसू शांती केली तरी घरात सुखशांती मिळणार नाही तुम्हाला. आणि चूक मात्र इथं होती आपली. म्हणून मात्र ना असं करू का नाही, बराच चुना मारून घ्या, परिस्थिती येईल तेव्हा कलर मारा. पण असं कोरं कोरं घर राहिलं आणि मग त्याच्यात राहायला गेले ना तर तुमची शमशानभूमी करून टाकेन. पण मग बऱ्याच ठिकाणी अशीच परेशानी. म्हणून मात्र या पद्धतीनं थोडंसं आता तुमची काय शंका असली तर विचारा, आम्ही त्याच्यात सांगतो थोडंसं. तर एक आहे म्हणजे आता उदाहरण असं सांगितलं तुम्हाला बरं का, उदाहरण सांगतो ऐकून घ्या. आपल्या इसवळचे गणेश भाऊ आडाव, आता त्यांच्या दोन्ही ताईंना सुखशांती मिळत नव्हती. या गोष्टी मात्र तुम्हाला माहीत नसा, आम्ही प्रत्येक वेळेस भेटलो की त्यांना सांगायचं तुम्ही घर बदलून टाका. घर एकदम पडकं होतं, म्हणजे जुने धाब्याचे घर. आता त्यांची चुकी नाही, ते म्हणले पैसेच नाही तेव्हा आता घर बदलायचं कसं काय, पैसा आला का काही ना काही काही ना काही घडून जायचं. हे एक दिवस आजारी पडले, आजारी पडल्यानंतर त्या ठिकाणी जवळजवळ 86 का 87 हजार रुपये दवाखान्यात खर्च केला एक दिवशी. आणि इथं आले. इथं आल्यानंतर ना आम्ही म्हणलं आता घर तरी, आता तरी घर बदला. ते म्हणले आता तुम्हीच सांगा पर्याय, पण नेमकं कसं काय करायचं, पैसा आला काही घडून जातं. मग आम्ही काय केलं, म्हणलं एक काम करा, तुम्ही ज्या गाडीवरती ड्रायव्हर आहे ना त्या गाडीवाल्या मालकाकडून फक्त 1 लाख रुपये घ्या. 1 लाख रुपये घेतले आणि आमच्या हातानं भूमिपूजन केलं. भूमिपूजन केलं आणि तो कपडा सांभाळून ठेवायला लावला. भूमिपूजन करून घराचं काम सुरुवात झाली. काम सुरुवात झाल्यानंतर ना जेव्हा जेव्हा अडचण येईल तेव्हा तेव्हा मात्र आम्ही त्यांना मार्गदर्शन द्यायचो. ते घर केवढंच झालं, 17.5 लाखाचं घर झालं. 17.5 लाखाचं घर झालं. आणि वास्तुशांतीच्या दिवशी भूमिपूजन वास्तुशांती केली. वास्तुशांतीला ह्या निवृत्त कोपऱ्यामध्ये एक कुंडी बनावं लागत असती, अशी एवढी कुंडी. या कुंडीला अशा पद्धतीने आतूनही फरची लावायची. आता आतून फरची अशी लावायची तर वरून फरचीचा तुकडा ठुला तर बाजूच्या चारी बाजूच्या फरचीला मॅच झाला पाहिजे. पुरं घर जर पक्क केलं तर नवग्रहातला एक ग्रह त्रास देत असतो. वास्तुशांतीच्या दिवशी सत्यनारायण पूजा नाही चालत बरं का. हां, बामण गुरुजी सगळे पूजा एकत्र करून घेते आणि आपल्याला माहीत नाही. वास्तुशांती घर आपलं आहे ना, तर त्या घरात दुकान असो का वास्तुशांती असो की एखादा हाफीचं उद्घाटन असो का दुसरी जोडी बोलायची पूजाला. दुसरी जोडी म्हणजे नातेवात्यातली नाही बरं का, दुसरी आदिवासी समाजाची एका भिक्षा मागणारी असली तरी चालेल का? आपल्या नातेवाईकाची जोड जर बोलवली ना ती पूजा होईपर्यंत म्हणून शाल याचं झालं आता माका होईल, याचं झालं आता माका होईल, याचं झालं आता माका होईल, हे असं जळावृत्तीनं काय भावात पडेल ती पूजा. परंतु असं दिवसभर मजुरी करून जो खात असेल, आपल्या परिवाराला खाऊ घालत असेल, त्या व्यक्तीला मात्र त्याचं काम बुडून आपल्या घरी बोलवायचं पूजाला. आणि त्याला ब्राह्मण गुरुजीला जशी दान दक्षिणा देतो, तो एक दिवस काम बुडून आपल्याकडे आला ना, त्याच्या परिवारासाठी पाहिली सवा पाहिली धान्य द्या, कपडे द्या, त्याला थोडीशी दक्षिणा द्या. तो माणूस असा म्हणत राहील, चला घरतेचं पण मला पूजाला बसवलं, घरतेचं पण मला पूजा, किती आनंद राहील हो. त्या माणसाच्या मनात जेवढा आनंद राहील ना तेवढा आनंदी आनंद मात्र त्या घरात राहील, तेवढा आनंदी आणि त्या घरात राहील. म्हणून मात्र दुसरी जोडी पूजाला बोलायची. मग असं करून आता निवृत्त कोपऱ्याकडे एक कुंडी बनवायची. नऊ ग्रहातला एक ग्रह त्रास देतो, असं पुरं घर जर पक्क केलं तर मग इथं जे कुंडी बनवतो त्या कुंडीमध्ये असे आतून फरचीचा सपोर्ट द्यायचा, का उंदरा मांजरांना माती करू नये बा तिकडून असं, म्हणून आतून सपोर्ट द्यायचा. वरून फरची ठेवली का त्या आतल्या फरचीच्या सपोर्टवरच फरची बसली पाहिजे आणि बाजूच्या फरचीला न्यात झाली पाहिजे. त्याच्यामध्ये 7 हळकुंड, 7 सुपाऱ्या आणि एक चांदीचा पत्रा, नागनागिनीची जोडी असं एकदम जुगून एटोळ बेटोळ करून इकडं तोंड करून ठेवावं लागते नागनागिनीची जोडी पत्रा. आता इथंही इकडं तोंड करून जर ठेवली ना, रात्री 1:30-1:30 वाजता फोन येईल आम्हाला. घर नवं जरी असलं तरी त्या घरामध्ये दोषबाधा राहते. नागनागीची जोडी डायरेक्ट इकडे तोंड करते, ती इकडे तोंड करत नाही, रडकुंड घेऊन जातो माणूस. म्हणून ज्या दिवशी ब्राह्मण गुरुजींनी पूजा केली ना, ती पूजेची मांडणी तशीच ठेवायची, तिची उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी करायला लावायची. नागनागीची जोडी तो कळस ठेवायचा, तर त्या पूजाच्या साक्षीने ठेवायचा तो कळस. मग अशा पद्धतीनं आम्ही ते केलं. नागनागी तुम्हाला चमत्कार वाटेल हो, ही तांब्याची नागनागी जोडून ही तोंड फिरवीत राहिली कशी काय, नेमकं रडकून येऊन जातो माणूस का बा असं वरून झाकण ठेवता ठेवता असं एवढं बोट राहील, असं बॅटरीक म्हणा फोनचा लाईट लावून आणि अशा पद्धतीने पाहावं लागतं नागनागी तोंड फिरते काय म्हणून असं. मग मात्र असं सोडून द्यायचं ते या पद्धतीने नाहीच माणूस रडकून येऊन जातं ते. म्हणून अशा पद्धतीने जर केलं तर भविष्यामध्ये वास्तुपुरुषी कट होतं. आता ब्राह्मण गुरुजी अग्निकोपऱ्यात सुटली, वास्तुशास्त्राचे 10,000 पुस्तक आहे, पण हा अभ्यास मात्र वास्तुशास्त्राच्या व्यतिरिक्त आहे. एक आहे तर वास्तुपुरुष ईशान्य कोपऱ्यात का ठेवतात याच्याबद्दल तुम्हाला 1-1.5 तास मार्गदर्शन देऊ आम्ही, वास्तुपुरुष या कोपऱ्यात का ठेवतात म्हणून. परंतु इकडं मात्र अग्नि कोपऱ्यात ठेवते, गुरुजींना विचारा अग्नि कोपऱ्यात का ठेवते म्हणून, त्यांना त्याच्यातली माहिती नाही सांगता येणार. या दिशाचा, निवृत्त दिशाचा आणि ईशान्य दिशाचा अतूट संबंध आहे, म्हणून वास्तुपुरुष तिकडं आणि नागनागिनीचं तोंड मात्र तिकडं, या पद्धतीनं करायचं. आता नागनागिन म्हणजे हे एक जसं ही पृथ्वी नागाच्या डोक्यावरती, आपलं शरीर सोडल्यानंतर सुद्धा आपल्याला पहिला नागाचा जन्म आहे, आणि एक आपली जी स्त्री असते ना तिलासुद्धा नागिनीचा जन्म असतो. हां, आपल्याला नागाचा जन्म असतो. कारण की आपण जी पापकर्म केले ना, ही पृथ्वी नागाच्या डोक्यावरती, मग नागाची पत्नी कोणतरी असेल का नाही? हां, आपण आणि आपल्या पत्नीनं जे पाप केलं ना, म्हणून मात्र आपलं शरीर सोडल्यानंतर आपल्याला नागाचा सर्पाचा जन्म येतो आणि पत्नीला नागिनीचा जन्म. म्हणून मात्र तिथं नागनागिनीची जोडी अशा पद्धतीने तिकडे तोंड करून ठेवायची. हां, असं केलं आम्ही, वास्तुशांती झाली. त्यावरती मात्र या सगळं विधिवत झालं ना आता, तर 3 वारात कर्ज मंजूर झालं. 3 वारात कर्ज मंजूर झालं, कर्ज फिटून गेलं. आणि त्याच वेळेला पुढं मात्र ते कर्ज फिटून गेलं. आणि लगेच पुढं मार्गशीर्ष महिना होता, पौष महिना लागत होता. पौष महिन्यात काम करता येत नाही, आताही चैत्र महिन्यात काम करता येत नाही. पण आता घरकुला मंजूर होऊन आले, नाही भूमिपूजन केलं, नाही कामं सुरुवात केलं, ते कर्जही जाईन वापस. मग आता ही पळवाट म्हणून काहीतरी करून घेणे आता म्हणून तर त्यांचं मार्गशीर्ष महिन्यामध्ये हां घरकुल मंजूर होऊन आले. म्हणजे 3 वारात कर्ज मंजूर झालं, कर्ज फिटून गेलं आणि मग घरकुल मंजूर होऊन आलं. घरकुल मंजूर होऊन आलं आणि मार्गशीर्ष महिन्यातली 9 तारीख लास्ट होती. सकाळी भूमिपूजन करून घेतलं, कारागीरला बोलून ते पायाबिया खोदून कारागीरला बोलून सायंकाळी लगेच 1-2 पाटी माल काढून paya bharani करून घेतली. देवाकडे एक मागितलं, देवानं दुसरंही देऊन टाकलं. म्हणून मात्र अशा पद्धतीनं तुम्हाला घरात सुखशांती पाहिजे ना, या पद्धतीने हे कळसाचं याचं त्याचं करा, नाही तर किती मोठा बंगला बांधला आणि तो भूत बंगलाच होईल. म्हणून मात्र एवढं आपण करतो. तिकडं इंजिनियर काय करीन हो, इंजिनियरचं डोक्याला डोकं लावणं ते चुकीचं आहे. इंजिनियर गण मात्र घर चांगलं दिसं असं भारताचा नकाशासारखं असं आडपं तिरपा तिरपा तारपं काढून दे, दिसायला गण चांगलं दिसं. पण तिथं जर प्रत्येकाच्या उरावर जर एखादं बसत असं झोप येत नसं, काय फायदा होईल त्याचा? हां, दोन दोन. आता एक अनुभव तुम्हाला सांगतो. पाचुरी चांगचं वनू पाचोरा, वणी पाचोरे चांगचे 4 भाऊ होते, सरकारी नोकरीला होते. 4 भाऊ सरकारी नोकरीला होते, चांगलं पेमेंट होतं त्यांना. मात्र 2 महिन्यात 4-5 मजली बिल्डिंग बांधली आणि 2च महिन्यात घर सोडावं लागलं त्यांना. ते म्हणले महाराज पार तिकडं पैठणचे कोणाकडचे काशीचे बामण आणून वास्तु शांती केली म्हणे. आणि 2च महिन्यात त्या घरामध्ये एक म्हणतं छातीवर बसत, एक म्हणतं झोप लागत नाही, एक म्हणतं काय ते, एक म्हणतं स्वप्न पडतं, एक म्हणतं भूत दिसतं. हां, असं म्हणलं. आता त्या नेमकं तुम्ही वास्तुशांती केली कोणाच्या हाताने केली? ते म्हणे आमच्याच घरातल्या जोडीने केली. आता घरातल्या जोडी नाही म्हणलं तुम्ही अशा अशा पद्धतीने करा. मग पुन्हा वास्तुशांतीचं मुहूर्त ते चरणाक्षर काढून दिलं. त्या चरणाक्षरावरून ज्या नावाची जोडी होती ती जोडी भिक्षा मागणारी असली तरी आणा, तुमचा बंगला आहे ना, त्यांना मात्र नवे कपडे करून त्यांना पूजाला बसवा. अशी वास्तुशांती आपल्या मार्गदर्शनातून केली तवा. आणि काय सांगितलं म्हणलं तुमच्या दोन्ही चारी भावांचे आज मुलं मुली लग्नाजोगे आले, गण तुमचा 5 मजली बिल्डिंग बंगला आहे. आता लोकांनी पाहुणे पाहायला आले, ते म्हणजे तुमचं घर कुठे?
तू 5 मजली बंगले, मग तुम्ही इकडं जा का म्हणून राहते दुसऱ्याच्या घरात, असं विचारते ना, काहीतरी फेडायचे की नाही. वास्तुशांती करून आमच्या पद्धतीनं दुसरी जोडी पूजाला बसून आणि पुन्हा मात्र त्या घरात ती म्हणे आता एकदम व्यवस्थित वाटतं. तिकडून 1.25 महिन्यानंतर आपल्या घरातल्या जोडीनं सत्यनारायण पूजा करायला लागते. 1.25 महिन्यानंतर आपल्या घरातल्या जोडीने सत्यनारायण पूजा करतो, पण आपल्या वास्तुशांतीच्या दिवशी दुसरी जोडी पूजाला बोलावं लागते. आणि जी जोडी पूजाला बोलवायची ना, ज्या वेळेला ते चरणाक्षर आहे त्या चरणाक्षरावरून ज्याच्या नावाच्या पहिले येईल, र असला तर रवींद्र, त असला तर तुकाराम, म असला तर मंगेश, म्हणून अशा त्या अक्षरावरून ज्याचं नावाच्या पहिले येईल त्या जोडीला पूजाला बोलवायचो, दादांचं नाव, आणि त्याच अक्षरावरून तुमच्या घराला नाव द्या, भविष्यात कधीच अडचण येणार नाही. जसं गाडीचं असतं तशाच पद्धतीने. मग हे तुझं आहे, तुझं पशी परी तू जागा चुकलाशी, आपल्या आपल्या जवळ आहे, सापडत नाही. हेच अनुभव. आता स्वराज दादा, तुम्हाला पण आम्ही एक अनुभव सांगितला होता का नव्हता काही नाही. एक दिवस आम्ही एका ठिकाणी गेलो आणि आम्ही असं आमची पाद्यपूजा केली आणि एक ठिकाणी 10 टायरचा हायवे उभं होतं ते डंपर, ते त्याचे 4 बोटं टायर दिसत होते, 4 बोटं टायर दिसत होते. आम्ही सहज विचारलं, म्हणलं का दादा ही गाडी त्या गवतात का मी उभी केली? ते म्हणले गवतात नाही उभी, म्हणे गवत उगायच्या अगोदर उभी म्हणे. म्हणलं तिला काय झालं? म्हणजे नवीनच तिथं म्हणलं, म्हणजे शोरूममधून काढून आणली पण बिघडून जाते म्हणते. मग म्हणलं फक्त तिची सर्व्हिसिंग बिर्विसिंग करून चालू करून शिवटिकडीपर्यंत घेऊन या. आता प्रसाद दादा आहे, प्रसाद दादाची गाडीसुद्धा शिवटिकडीपर्यंत येत नव्हती. विचारा, ती गाडी त्या रोडपर्यंत आली आणि तिथंच मात्र बंद पडून गेली. ती येईना येईना, ते पार बैल लावले तिला, ट्रॅक्टर लावला, साखळी तोडून टाकली तिला. ते म्हणलं भाऊ ती गाडी येत नाही ना, आपणच तिकडे जाऊ म्हणलं.
चिडले होते तुम्ही डायरेक्ट.
हां म्हणलं तिकडंच जाऊ म्हणलं आपण, चला. का मग कशी येत नाही म्हणलं, पाहू पूजा साहित्य घेऊन निघालो एवढं आम्ही. मग तेव्हा इकडं आली, इकडं आली तर आली, ती इकडं नाही आली तर खाली शेडकडंच शेडकड लॉन चढली.
लॉन्चकडं.
आता ते बसले, हे सगळे बसले इकडून शेडकड तोंड करून, गाडीचं तोंड इकडं शेडकडं लॉन्सकडं, ते सगळं वरचं ते तोंड गेलं खाली, फेटरचं ते चालू ते करता करता विचारा समोर आहे कुठ्यामध्ये बसेल, खोटं नाही सांगणार. आम्ही जेव्हा इकडून गेलं येता डायरेक्ट अशा पद्धतीनं बसेल होती इकडून. आम्ही गेलो फक्त आपल्या नावावरून असा हात फिरायला, म्हणलं आपलीच गाडी, लगेच मारलं शेत झाली चालू तिकडे.
लगेच चालू होती.
तो अनुभव त्यांनी पाहिला.
एक हप्त्यापासून गाडी उभी होती तिथं, एक हप्त्यापासून.
आणि मग ही गाडी सर्व्हिसिंग करून आणली. त्या दिवशी मुंबई शहापूरला कुठेतरी झालो होतो आम्ही, कुंदलगावच्या मागच होतो आम्ही, आणि 2:30 2:45 आलो आम्ही तिकडून. त्यांना इकडं फोन करून सांगितलं, म्हणलं दादा आता जर आम्ही इथं म्हणजे वरती टेकडीवरती गेलो ना लवकर येणार नाही, त्याच्यापेक्षा पूजेचं साहित्यच खाली घेऊन या आपण तिकडं. म्हणजे आम्ही तिकडून आलो, टर्न मारला आणि तिकडंच पूजा केली आम्ही. पूजा केली आणि त्या वेळेला शोरूममधून काढली ते शोरूमची तारीख वार वेळ, आणि आपण पूजा केली. त्याच्यातून फक्त एक अक्षर, ते चरणाक्षर काढलं, ते चरणाक्षर लाल शाईच्या पेननं लिहून आणि मशीनच्या खालून चिटकून दिलं आम्ही. गाडीची पूजा केली. ते म्हणजे तसपासून बिघडलीच नाही ना गाडी.
सगळं तसंच मात्र जर ते चरणाक्षर दिलं, ते चरणाक्षरानं आपल्या घराला नाव दिलं, आपल्या गाडीला नाव दिलं, आपल्या व्यवसायाला नाव दिलं ना, भविष्यात कधीच अडचण येत नाही. हे आपल्याकडे आहे सगळं. आपलं जसं नाव आहे तसं गाडीला राहतं, आपलं जसं नाव आहे तसं घराला राहतं, आपलं जसं नाव आहे तसं व्यवसायाला राहतं. पण या गोष्टी माहिती नाही ना, म्हणून मात्र अशा पद्धतीने ह्या गोष्टी आपल्याकडे आहे. आणखी काय शंका तुम्ही
बिगर प्लास्टरचं घर वापरलेलं चालतं का?
नाही ना, मग कोरं कोरं घर आहे ना,
नाही ना.
मी म्हणे चुना चुना मारला त्याचं म्हणलं, पण प्लास्टर करायला लागतं.
प्लास्टर करेल.
रेकॉर्डिंग चालू आहे ना? हा? ते पण सांगा.
नाही नाही नाही, म्हणजे
येतो सांगितलं ना बाबाजी.
प्लास्टरचा विषय होता.
हा प्लास्टर करेल नसलं ना तुम्ही चुना मारला तरी ते नाही.
प्लास्टर नाही.